पटेल बर पटेलने साहेबांना एक विषय मांडायचा धन्यवाद अध्यक्ष महोदय हा शिवरायांचा महाराष्ट्र शिवरायांचा अखंड हिंदुस्थान काल पहाटे चार वाजता छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतली एक शिवकन्या आपल्या आई वडिलांबरोबर आलमे गावातून सगळे हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघले असताना दौंड तालुक्याच्या शेवटच्या हद्दीच्या आणि म्हणजे पहिलं ठिकाण अशा पद्धतीच्या असल्या बॉर्डरीवर हे घटना घडली अध्यक्ष महोदय ती अतिशय दुर्दैवी आहे अतिशय गंभीर आहे आणि ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे माझ्या संपूर्ण असलेल्या रयतेच्या आबरूला हात लावेल त्याचा हात कलम केला जाईल अशा म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीच्या शिवकन्येला काल मात्र काही नाना दुवडील तिथे चहा गेल्या खाली उतरले असताना त्या ठिकाणी दौंडच्या आणि भिगवंतच्या हद्दीवर पहाटे चार वाजता कोयत्याने ती लोक आली आणि आलेल्या लोकांनी त्या सर्व लोकांना दमदाटी करून त्या कोयत्याला धाक दाखवून त्या मुलीला खादर ओसलून नेलं आणि त्या चहाच्या टपरीच्या पाठीमाग तिच्या अति प्रसन्न करण्यात आला अध्यक्ष मोदय गळ्यातल्या डागडागेने काढले त्या महिलांचे जे वारकरी होते ते होते तरी काय थोडे दोन थोडे गरीब महिला या शेतकरी पण अशा परिस्थितीमध्ये झालेली घटना ही अतिशय क्रूर आहे निषेधार्थ आहे मी दैवी आहे मला सकाळी वाजता ही गोष्ट मांडायची होती सकाळी हा सभागृह गोंधळ चालला होता पण अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचे वारकऱ्यांचे सकाळपासून फोनवर फोन चालू आहे तुम्ही हे सभागृहात मांडणार आहात की नाही आणि मांडल्यावर याच्यावर ह्या चोवीस तासांच्या आतमध्ये हे सगळे जे कोयताधारी आहे त्यांना तुम्ही गजाड करून त्यांना भाषेची शिक्षा देणार आहात की नाही माझी विनंती आहे वारकरी ही आपल्या सर्वांची निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्तबाई एकनाथ नामदेव तुकाराम आपल्या संस्कृतीवर घाला आलाय आणि अशा पद्धतीने जर कृत्य होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला अध्यक्ष महोदय याचा रिप्लाय आणि याची लाईन ऍक्शन व्हावी आणि तातडीने अटक करून महाराष्ट्राच्या वारकऱ्यांना संदेश द्यावा कि हा महाराष्ट्र सुरक्षित होता आहे आणि राहील एवढंच निवेदन करतो जय शिवराय सन्माननीय सदस्य मुरजी पटेल सुरू करा ना मुरजी पटेल साहेब सुरू करा